नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आपण कोंबडा पकडणार आहोत आणि कोंबडा कोणता पकडायचा आहे तर ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे, दाखवणार आहे. आता कोणता पकडायचा आहे तर आपण नाही सांगू शकत ना, कारण कोंबड्या हाती नाही लागत आहे आणि कोंबडा कुठलाही आपल्याला कोणता हाती लागणार आहे हे नाही सांगू शकत व्हिडिओ चालू असतानाच. पण इथे मला दोन कोंबडे पकडायचे आहेत. तर हे कोंबडे मला कोणाला पकडायचे आहेत, तर कोंबडे हे मला माझा भाऊ आहे तर त्याला पकडायचे आहेत. तर झालं असं की 9 तारीख होती आणि 9 तारखेला माझी मावस बहिणीच्या नंदाच्या मुलीचं लग्न आहे आणि त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे लग्नाला. तर मग हे किंवा मी, आम्ही दोघातून एक जण मी तिथे जायचं ठरलं आणि माझाच नंबर लागला आणि मीच आता तिथे लग्नाला जाणार असं झालं. मग लग्नाला इथे माझी मावस बहीण आहे, तर माझी दुसरी तिची बहीण आणि म्हणजे माझी पण बहीण, आमची फेवरेट बहीण सोनी, तर आणि माझा भाऊ येणार होता, मावशी, असं आम्ही तिघं तीन त्रिकूट आम्ही तिघंजणं लग्नाला आलेलो. आणि आणखीन खूप पाहुणे रावळे पण हे बाकीचे तिच्याकडचे असतील. तर अशा पद्धतीने मग असं झालेलं असं होतं की लग्नामध्ये जेव्हा माझा भाऊ आहे तर मावशीला सोडून दुसऱ्या लग्नाला जॉईन झाला होता, कारण ते लग्न त्याला त्या दिवशी त्याला 3 लग्न अटेंड करायचे होते. त्यांचं ड्रायव्हरचं पण लग्न होतं आणि त्यांनी मला सकाळी एक दिवस अगोदरपासून सांगितलं होतं की दीदी मी तुझ्या घरी येणार, दीदी मी तुझ्या घरी येणार. आणि मला काही नवीन सांगायची गरज नसते, माझे भाऊ जे आहेत तर ते माझ्या घरी येणार म्हटल्यानंतर त्याला मी एक कोंबड्या किंवा अंडे वगैरे देणार असं माझं ठरलेलं आहे. आणि हा जो कोंबडा आहे तर हा सारखा झोपू राहिला 2-3 दिवसापासून, याला काहीतरी झालेलं दिसत होतं, कारण 2-3 दिवसापासून हा झोपलेला होता आणि हा खूप सहज हाती लागला. मला वाटलं की हा पळेल पकडा पकडायला, पण तो अगदी झोपलेलाच होता. आणि याचं वजन पण कमी भरलं, 1.5 किलो भरलं होतं. हा कोंबडा पण मी माझा जो भाऊ आहे अवी त्याला द्यायला घेतलेला होता आणि त्याच्याबरोबर त्याचा फ्रेंड आलेला होता मनोज, आणि त्याचा खूप चांगला मुलगा आहे. तर दोघेजणे लहानपणापासून फ्रेंड आहेत आणि लहानपणी जेव्हा माझा भाऊ आणि तो मनोज एकत्र खेळत होते तर मनोजनी जे टेलर असतं त्याचं जे फाळकं आहे ते सोडून दिलं होतं आणि ते या अवीच्या डोक्यात पडलं होतं आणि त्याच्या डोक्यात पूर्ण रक्तस्राव भरपूर झालेला होता. आणि मग तो घरी आला आणि मनोज जो आहे तो पळून गेला होता. इतकं सगळं झाल्यानंतर पण अजून त्यांची फ्रेंडशिप जी आहे तर ती आत्तापर्यंत आहे. तर वयवर्ष 30पर्यंत आम्ही खूप बोलायचो की नको राहू त्याच्याबरोबर असं तसं, पण चूक एकाची नसती. तर लहान होते खूप, अगदीच आवी दुसरीला असतानाची गोष्ट आहे. आणि तेव्हा त्यांनी त्याचं डोकं जे आहे तर मनोजनी वरून जे टेलरचं फाळकं असतं ते सोडून दिलं होतं. आवी खाली असल्यामुळे त्याच्या डोक्यात पडलं होतं.
तर हा किस्सा दोघांमधला आहे लहानपणीचा. तर यांची मैत्री अजूनही जिवंत आहे. तर याला रिअल फ्रेंडशिप असं म्हणतात. आणि अजून मनोजचं लग्न झालेलं नाही. तर व्हिडिओमध्ये तो इथे थोडासा आलेला आहे. पूर्ण मी मनोजला घेतलेलं नाही आहे, कारण तो इकडेच होता आणि नंतर तो पोल्ट्री बघायला गेला होता. तर इथे कोंबडा मी पकडून आणलेला आहे. तर हा आहे एक व्हाईट कोंबडा. तर झालं घेतल्यानंतर अवी मला बोलला की असेल खूप कमी वजनाचा. तर मी ते लगेच क्लिअर करते. मला जर समोरून कोणी म्हटलं, कारण मला काही पैसे वगैरे घ्यायचे नाही आहे, आणि त्याच्यामध्ये पण जर म्हटलं की कमी वजनाचा नको आहे, त्याला घरीच त्यांना 2-2.5 किलोचं चिकन लागतं. कमीत कमी 2-2.5 किलोचा कोंबडा लागतो, म्हणजे त्याचं चिकन कमीत कमी 2-1 किलोपर्यंत तरी पडलं पाहिजे. आणि ही माझी मावशी पोल्ट्रीतून बाहेर येत आहे, तर ती माझ्याबरोबरच आली आहे. लग्नावरून आम्ही रिटर्न आल्यानंतर पुन्हा माझा भाऊ ते 2-3 लग्न करून अटेंड केले त्याने तिकडचे आणि मावशीला घ्यायला घरी आला. तोपर्यंत मावशी माझ्या घरी आली. आम्ही थोडा वेळ झोपलो, म्हणजे झोपलो नाही आहे, पण मग असंच पडून राहिलो. आणि नंतर मी खूप थकलेलेच होते. मी लग्नाला कुठे गेले की मी खूप थकून जाते. आणि हे बोलत होते की आवीचा जो फ्रेंड आहे त्याला पण एक कोंबडा दे. आणि मग मी इथे कोंबडा शोधत होते. आर्यनने इथे कुठेतरी कोंबडा ठेवला होता, दिसत नव्हता. तो डिग्गीमध्ये होता, आपल्या खाद्याच्या डिग्गीमध्ये. पण मग तो हा जो कोंबडा आहे तर तो 3पर्यंत भरला. मी वजन करून दिलं तर मग म्हटले बघ आता हा कोंबडा तुम्हाला नक्की मोठा आहे, तर जमून जाईल तुमच्या पूर्ण फॅमिलीला. तर मग तो हसायला लागला, कारण त्याला वाटलं की कमी वजनाचा असेल. दुसरा जो कोंबडा आहे त्याचं मी वजन केलं तर तो अगदी कमी भरला. तर त्याचं वजन जे आहे तर ते 1.5च भरलं. 1.5 भरल्यानंतर हे मला बोलले की नाही, त्याच्या मित्राला पण मोठाच कोंबडा दे, बारीक लहान कोंबडा देऊ नको. तर मग मी काय केलं की म्हटलं ठीक आहे. आणि मी तो हा जो माझ्या हातातला कोंबडा आहे तर तो 1.5 किलोचा होता, तो झोपायचा. आणि खरं बरं झालं मी त्यांना तो कोंबडा दिला नाही, कारण तो कोंबडा झोपायचा आणि मी हा कोंबडा इकडेच साईडला आणून ठेवला. नंतर तो मरून गेला दुसऱ्या दिवशी, कारण बहुतेक त्याला काहीतरी दुखत असावं त्याचं. आणि मग मी हा कोंबडा इकडे साईडला पोल्ट्रीत ठेवला, कारण तो जास्त ॲक्टिव्ह राहत नव्हता, पळत पण नव्हता. आणि आता मावशी आलेली आहे. मावशीची साडी खूप सुंदर आहे, आम्हाला सगळ्यांना खूप आवडली आणि खूप छान साडी घेतलेली आहे मावशीनी. आणि आमची ती मनीषाताई, माझी मोठी बहीण, तिने ती तिच्या पसंतीची साडी आहे आणि तिची चॉईस चांगलीच आहे, कारण मावशीला ती साडी खूप जास्तच सुंदर दिसत होती. बघितल्या बघितल्या मला ती साडी आणि तिचा कलर दोघेही खूप आवडले. तर मी इथे आता हे सोडून घेतलेलं आहे, कारण यांचं जे म्हणणं झालं की अवीच्या मित्राला पण मोठाच कोंबडा दे, लहान देऊ नको. तर मग मी मोठा कोंबडा पकडून आणला आणि त्याचं वजन करून दोघांना जवळजवळ एकाला एक 2.5 आणि एक 2.75, 3 किलोपर्यंत कोंबडा मी इथे देऊ केलेला होता. तर अशा पद्धतीने तो आता मावशीला घेऊन जाणार आहे. यांचं चालू आहे इथे आमचा हॉल आहे, त्याला नेट लावलेलं आहे. नेट लावण्याचं काम यांचं चालू आहे आणि तुम्हाला दिसत आहे की जाळीच्या आतून आता नेट लावलेलं आहे.
म्हणजे बाहेरून डास वगैरे किंवा बाहेरची जी जनावरं वगैरे, किडे वगैरे, साप वगैरे, मी सापाबद्दल बोलते, तर ते आतमध्ये येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने घरी आल्यानंतर माहेरचे लोकं खूप छान वाटलं मला. आणि मावशी पण मला खूप दिवसातनं भेटली, सोडी मोणी पण मला भेटल्या, मनीषाताई तेवढी भेटली नाही आहे, तर ती यायची राहिलेली होती. तर अशाच कारणाने एकत्र भेटत असतो. तर लग्न खूप छान झालं आणि मला लग्न खूप आवडलं. कार्यालयामध्ये होतं आणि छान जेवण पण होतं आणि खूप सुंदर पद्धतीने नवरीचा मेकअप होता, सगळं काही व्यवस्थित होतं. आता घरी आल्यानंतर आवी मावशीला घेऊन गेला, मग मी गाईला घास आणायला गेले आणि मावशी वाट बघत होत्या गवतावाल्या. मग आम्ही दोघीजणींनी घास कापून मग आम्ही घरी आलो. अशाच तर तुम्ही कोंबडा बघू शकता, तर चांगल्या वजनाचे कोंबड्या आपले भरत आहे. आषाढामध्ये आपल्याला हे सगळे कोंबड्या आता काढून टाकणार आहोत आम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. नवनवीन प्रोजेक्ट घेऊन आपण येणार आहोत. तर तुम्हाला नवीन प्रोजेक्टबद्दल पण मी लवकरच सांगणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत टाटा, बाय बाय.